एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, शारदीय नवरात्रानिमित्त तुम्ही माझे नवरात्रीमध्ये स्त्रियांना मासिक पाळी आली तर देवीची उपासना कशी करावी, नवरात्रीमध्ये स्त्रियांनी पाळायचे नियम, नवरात्रीमध्ये अखंड दीप कसा लावावा व कसा लावावा व कोणी लावावा, हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल. जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. शारदीय नवरात्रात कुंकुमार्चन कोणी कधी व कसे करावे व कुंकुमार्चनाचे महत्त्व जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तीन ऑक्टोंबर दोन हजार चोवीसपासून शारदीय नवरात्राला सुरुवात झालेली आहे. तर अशा नवरात्रीत आपण देवी पूजन, घटाचे पूजन, याचबरोबर कुमारिका पूजन, सौभाग्यवती पूजन इत्यादी परंपरेला महत्त्व असतं. ह्या सर्व पूजा आपण करत असतो. देवीची कृपादृष्टी आपल्यावर व्हावी आणि देवीचे आपले सर्व भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळावेत म्हणून आपण शारदीय नवरात्र आपण करत असतो. आता त्यातला एक भाग म्हणजे कुंकुमार्चन. तर अशा नव नवरात्रीमध्ये आपण कुंकुमार्चन आपण सर्वजण करत असतो. तर असं हे कुंकुमार्चन म्हणजे काय, ते कधी करायचे असते, कोणी करायचे असते व ते कुंकुमार्चनाचे महत्त्व, या सर्व माहितीला आता आपण सुरुवात करणार आहे. चला तर मग आपण या माहितीला आता आपण सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण कुंकुमार्चन म्हणजे काय याची माहिती आता आपण पाहूया. तर देवीच्या मूर्तीवर कुंकुवाने केलेला अभिषेक याला कुंकुमार्चन असे म्हणतात. तर काही ठिकाणी देवीच्या फक्त पायावर कुंकुमार्चन करण्याची प्रथा आहे. तर अशी ही प कुंकुमार्चन कोणी कधी आणि <clears throat> कसे करायचे असते या माहितीला आता आपण माहिती आता आपण बघूया. कुंकुमार्चन हे स्त्री किंवा पुरुष यापैकी कोणीही करू शकतो. फक्त त्या जी व्यक्ती ज्यांना कुंकुमार्चन करायचे आहे त्यांची फक्त मनापासून तयारी असावी की आपण देवीला आपण कुंकुमार्चन करणार आहे. तर असे स्त्री किंवा पुरुष यापैकी कोणीही कुंकुमार्चन हे करू शकतं. तसे कुंकुमार्चन हे आपण घरात आपल्या देवीसमोर, देवीच्या फोटोसमोर किंवा मंदिरात, देवीच्या मंदिरात आपण हे कुंकुमार्चन आपण करू शकत असतो. कुंकुमार्चन हे देवीच्या मूर्तीवर कुंकुवाने केलेला अभिषेक म्हणजे कुंकुमार्चन होय. तर काही ठिकाणी देवीच्या फक्त पायावर कुंकुमार्चन करण्याची प्रथा आहे. तर हा अभिषेक करत असताना आपण देवीच्या जपाचा आपण मंत्र जागर करायचा आहे. आपण कुंकुमार्चन करत असताना देवीच्या आपण पायावर आपण कुंकू आपण वाहत असताना आपण मंत्र हा देवीचा मंत्र आपण हा म्हणायचा असतो. तर देवीचा जप करत करत एक एक चिमूटभर आपण कुंकू देवीच्या चरणापासून देवीच्या चरणावर आपण कुंकू व्हायचं आहे. तर असा दुसरी अजून एक पद्धत आहे की देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या मस्तकापर्यंत सुद्धा कुंकू वाहण्याची प्रथा आहे. तर अशा दोन पद्धतीने आपण कुंकुमार्चन आपण हे देवीला करू शक करू शकत असतो. तर असं ह्या नवरात्र तीन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस चोवीसपासून आपल्याकडे नवरात्र सुरू झालेलं आहे, ते बारा ऑक्टोंबर दोन हजार चोवीसपर्यंत हे नवरात्र आहे. तर या या नवरात्रामध्ये कोणत्याही या नऊ दिवसात आपण कुठल्या कोणत्याही दिवशी आपण हे कुंकुमार्चन आपण करू शकत असतो. त्यातल्या त्यात आपण मंगळवार, शुक्रवार, अष्टमी या नवरात्राच्या या दिवशी सुद्धा आपण अवश्य कुंकुमार्चन हे आपण करावे, कारण मंगळवार, शुक्रवार आणि अष्टमी हे देवीचे प्रमुख वार आहेत. तसे नवरात्रीमध्ये आपण कोणत्याही दिवशी तर करू शकतोच, पण मंगळवार, शुक्रवार आणि अष्टमी हे तिचे प्रमुख वार आहेत. तर या दिवशीसुद्धा आपण कुंकुमार्चन नवरात्रीमध्ये अवश्य करावे. या नवरात्रीत सांगितलेल्या दिवशी तुम्ही कुंकुमार्चन हे अवश्य करावे. तर हे कुंकुमार्चन म्हणजे देवीची सर्वात आवडती आणि महत्त्वाची अशी पूजा आहे. तर ही कुंकुमार्चन आपण कधी आणि कसे करायचे या या माहितीला आता आपण सुरुवात करूया. तर मूळ कार्यरत शक कार्यरत शक्ती शक्तितत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झालेली असते. तर शक्तितत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा ही आपण कुंकवाने करायची असते. तर कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंध लहरीच्या सुहासामुळे ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसे देवी तत्वाला प्रसन्न करण्यासाठी आपण हे कुंकुमार्चन हे आपण करत असतो. कुंकुमार्चन करण्यासाठी आपण कुंकू हे बाजारातले मुळीच विकत घ्यायचे नाही, कारण बाजारात जे वि कुंकू मिळत असते ते त्याला आपण त्या ते जर आपण कुंकू जर हातावर घेतलं तर ते काळा रंग चिकटून राहतो आणि त्या कुंकवामध्ये रासायनिक पदार्थाचा अधिक प्रमाणात वापर केलेला असतो. त्यामुळे असे लाल भडक दिसणारे कुंकू आणि बाजारात विकत मिळतात ते कुंकू मुळीच आपण घ्यायचे नाहीत. तसंच मग आपण कुंकू घेण्यासाठी आपण हळदीचे कुंकू वापरायचे आहेत. जे कुंकू लाल भडक मुळीच दिसत नाही, जे हळदीचे कुंकू असतात, जे देवाच्या ठिकाणी ते हळदीचे कुंकू मिळत असतात, तर ते त्यासे हे लाल कुंकू आपण कुंकुमार्चनासाठी आपण हे कुंकू अवश्य वापरावे. रासायनिक पदार्थ असलेले कुंकू मुळीच वापरायचे नाही. हे कुंकुमार्चन आपण आपल्या घरातल्या देवीसमोर किंवा आप देवळात कुठेही आपण कुंकुमार्चन ही आपण करू शकतो. तर प्रत्यक्ष देवी समोर आहे असा भाव ठेवून आपण देवीचा नाम जप करत एकाग्रतेने चिमूट चिमूट कुंकू चरणापासून ते मस्तकापर्यंत वाहायचं आहे. तर असे ह्या पद्धतीने आपण कुंकुमार्चन आपण करायचं आहे. तर कुंकुमार्चनाने मूर्ती आपली ही जागृत होऊन मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते आणि त्याचा आपणास लाभ होतो. आपली आपण कुंकुमार्चन करताना जितकी आपण जितकी श्रद्धा आणि श्र श्रद्धेने करल तितकी आपल्याला अनुभूती मिळत असते. तर असं तर अशा पद्धतीने आपण कुंकुमार्चन आपण हे करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना आपण श्रीसुक्ताचा पाठ पंधरावा पंधरा वेळा आपण करायचा. सोळाव्या वेळी संपूर्ण श्रीसुक्त म्हणून फलश्रुतीही म्हणावी, म्हणजे श्रीसुक्ताचे एक आवर्तन पूर्ण होतं. तर काही ठिकाणी सामूहिक रीतीने सुद्धा हे कुंकुमार्चन केले जाते. तर चंदनाची उदबत्ती मिळाली तर त्यावेळेस आपण जरूर लावावी. सर्व पूजा आपण कुंकुमार्चन ही पूजा झाल्यानंतर एका ताटात खण नारळ घेऊन घरातल्या देवीची किंवा तुम्ही जर मंदिरात जर कुंकुमार्चन करत असला तर ते तिथल्या देवीची आपण ओटी भरायची आहे. तर नवरात्रीचे नऊ दिवस एका निरंजनात अगदी लहान कापूर घेऊन तो प्रत्येक खोलीत आपण त्या अर्चन झाल्यानंतर आपला हा विधी आपली पूजा जर झाल्यानंतर आपण एक कापूर घेऊन तो खोलीत जाळावा आणि प्रत्येक खोलीच्या तुमच्या घरात खोली आहे त्या प्रत्येक खोलीतने तेच निरंजन घेऊन त्या प्रत्येक खोलीतनं कापराची वडी ती आपण ती ती सर्व घरातनं आपलं ती फिरवावी. तर आपण हे केल्याने घरात अत्यंत सकारात्मक ऊर्जा आणि लहरी निर्माण होत असतात. तर असे हे कुंकुमार्चन हे सर्वांनी अवश्य करावे. तर आपण कुंकुमार्चन केलेल्या कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते आणि जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण आपल्या आपण आपल्या कपाळाला लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळत असते. तर अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केलेले साठवलेले कुंकू आपण एका डबीत ते भरून ठेवायचे. अक्षयलक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याची सहाय्यता होते. कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू आपण प्रसाद म्हणून आपण आपल्या नातेवाईकांना, आपण नातेवाईक मित्रमंडळी जे काय असतील त्यांना आपण ते कुंकुमार्चन केलेले प्रसाद म्हणून आपण त्यांना देऊ शकतो. तर आपण सर्व नातेवाईकांना आपण देऊ शकतो. मात्र ते कुंकुमार्चन केलेले कुंकू पुन्हा आपण आपल्या घरातल्या देवींना ते वापरायचं, पूजेत आपण ते कुंकू वापरायचं नाही. मात्र आपण ते कुंकू रोज आपल्या कपाळाला कपाळाला लावावे. त्यामुळे मूळ का मूळ कार्यशक्ती तत्वाची निर्मिती ही आपल्या हे कुंकू तर कुंकुमार्चन केलेले कुंकू रोज आपल्या कपाळाला लावावे व आपल्या देवीची शक्ती आपल्याला प्राप्त होत असते. तर आता अशा प्रकारे सर्वांनी कुंकुमार्चन नवरात्रीमध्ये अवश्य करा आणि देवीचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर माझी ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.